लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बांगलादेशातून घुसखोरी करत भारतात दाखल होत थेट पाथर्डी गावात मागील 1.5 वर्षांपासून भाडेतत्वावर राहणाऱ्या दोन बांगलादेशी महिलांसह एक पुरुष आणि एका स्थानिक इसमाला दहशतवादी विरोधी पथकानं म्हणजेच ATSनं छापा टाकून रविवारी अटक केलेली होती. बांगलादेशींना कोलकाता येथून नाशिकपर्यंत पोहोचणारा वसईचा एजंट संशयित अब्दुल अय्यूब मुल्ला याला सुद्धा पोलिसांनी अटक केलेली होती. त्याला मंगळवारी जिल्हा आणि सत्र न्यायालयानं एक दिवसाची बुधवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली होती. नाशिकच्या दहशतवादी विरोधी पथकानं रविवारी इंदिरानगर पोलिसांच्या मदतीनं पाथर्डीमध्ये कारवाई करत संशयित मुसम्मनत शापला खातून, इती खानम, मोहम्मद लायक शेख या दोन महिलांसह शागोर हुसेन, मोहम्मद अब्दुल मलिक मानिक या तिघांना अटक केलेली होती. तसेच त्यांना आश्रय देणारा आणि इती खानम या महिलेसोबत लग्न करून राहणारा संशयित गोरक्षनाथ विष्णू जाधव यालाही पोलिसांनी अटक केलेली आहे. महिलांना न्यायालयीन कोठडी तर दोघा पुरुषांना बुधवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली असून या प्रकरणी पुढील तपास इंदिरानगर पोलीस करत आहे. इंदिरानगर पोलीस आणि ATS युनिटकडून संयुक्तरित्या या प्रकरणाचा तपास केला जातोय. पोलीस कोठडीत तिघा इसमाकडून काय माहिती पुढे येते आणि पोलीस त्यावरून पुढे कसा तपास घेऊन जातात, पाथर्डीपासून वसईपर्यंत पोहोचलेले धागे दोरे पुढे कुठपर्यंत जातात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.